SANGLI महापालिकेकडून SANGLI उपनगर भागात औषध फवारणी, साथीचे आजार उद्भवू नयेत यासाठी महापालिका प्रशासनाची खबरदारी. पावसामुळे साथीचे आजार उद्भवू नयेत यासाठी आयुक्त तथा प्रशासक श्री शुभम गुप्ता यांनी दिलेल्या सूचनेनुसार आरोग्य यंत्रणेकडून SANGLI उपनगरात औषध फवारणी सुरू केली आहे. SANGLIतील प्रभाग 9 मध्ये शिंदेमळा अभयनगर परिसरात आज मनपा आरोग्य विभागाकडून औषध फवारणी करण्यात आली. याच पद्धतीने मनपा क्षेत्रात प्रभाग स्तरावर वॉर्डनिहाय औषध फवारणी करण्यात येत आहे. यामुळे पावसाच्या पाण्यामुळे कोणतेही साथीचे आजार उद्भवू नयेत यासाठी महापालिका प्रशासनाने खबरदारीचे उपाय सुरू केले आहेत.
ते काय गटर नवीन झालेलं आहे, औषध काय मंगळवारी आणि शुक्रवारी मारतात त्यांनी, असं आहे तसं. एवढं आता काय पाण्याचं काय एवढं काही हे नाही, आता सरळ जाते पाणी, तसं काय नाही एवढं. येतं हे औषध मारतात ना त्यांनी, फवारणी करतात.
वेळेवर येतात.
हां सर,
आता काय डास वगैरे आता कमी आहेत थोडेसे,
आणि जरा कमी आहे जरा तसे जरा ते.
पण महापालिका वेळेत येते का सगळं?
हा, येते तसं आठवड्यात दोनदा येते ते मात्र एवढं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.